नमस्कार, मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जो विषय मी आपल्यासाठी निवडलेला आहे तो आहे की माणसांचं किंवा मानवी जीवनामध्ये अतिरिक्त राग व्यक्त करण्याची मानसिकता, एक्सेसिव्ह अँगर. याचाच अर्थ काय की हल्ली माणसं प्रमाणापेक्षा अधिक रागीट बनत आहेत, किंबहुना बनलेली आहेत. खरं तर माणसाला राग येणं ही एक नैसर्गिक क्रिया आहे. जर दुसऱ्या अर्थाने बघितलं तर माणसाला राग येणं ही खरं तर त्याच्यामध्ये असलेली ऊर्जेचं प्रतीक आहे. ही ऊर्जा सकारात्मक कामासाठी जेवढी वापरता येते तितकीच ती नकारात्मक कामासाठी सुद्धा वापरता येते. माणसांना रागच येऊ नये असे होणारच नाही, पण मानवी रागाचे प्रमाण, वेळ, भान व त्याची तीव्रता ठरवण्याचा विवेक मात्र प्रत्येक माणसाने जोपासायला हवा. रागीट माणसाला राग व्यक्त केल्यानंतर काही काळ रिलॅक्स वाटतं, किंबहुना मी माझं स्वतःचं अस्तित्व कसं टिकवून ठेवतोय याच्यासाठी चाललेली धडपड त्याच्या मनाला काही वेळ शांतता देऊन जाऊ शकते. परंतु रागीट माणसांना फक्त राग व्यक्त करण्यामुळेच बरेच मानसशास्त्रीय समस्यांना सामोरे जावे लागतं. रागीट माणसं सहजासहजी ही एकलकोंडी असतात. चार चौघांमध्ये बोलणं, मनमोकळेपणाने राहणं त्यांना जमत नाही. रागीट माणसं ही बहुतांशी त्यांच्या जीवनाप्रती व त्यांच्या आयुष्याप्रती आशारहित असतात. माझ्यासोबत काहीतरी चांगलं घडेल, उत्तम घडेल याची मनोमन त्यांना खात्री नसते. रागीट व्यक्ती भावनिकरित्या स्वतःपासून व इतरांपासून दुरावलेल्याचं स्वतःला व्यक्त करीत असतो. रागीट माणसं व त्यांचे नातेसंबंध याच्यामध्ये नेहमीच किंवा बहुतांश वेळा तणाव निर्माण होताना आपल्याला दिसतो. रागीट माणसांना सदैव बहुतांश वेळा त्यांच्या आयुष्यामध्ये भीती, चिंता, काळजी, नैराश्य यांनी ग्रासलेलं असतं. आयुष्यामध्ये रागाच्या भरामध्ये खूप काही चुका केल्यात याची खंतसुद्धा त्यांचा पाठलाग सोडत नाही. सतत कुणाचा तरी घृणा, तिरस्कार करत राहणं हे त्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनून जातं. कुणाला तरी किंवा स्वतःला तरी इजा पोचवावी व आपल्या रागाचं परिवर्तन आपण या सूड घेण्याच्या प्रवृत्तीमध्ये परावर्तित करावं असं त्यांना मनोमन वाटत असतं.
रागीट माणसांचं अजून एक वैशिष्ट्य असू शकतं की सहजासहजी ही माणसं व्यसनांच्या जाळ्यामध्ये सहज ओढल्या जाऊ शकतात. आज या भागामध्ये आपण ही जी चर्चा केली, या चर्चेमधून एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे की राग येणं हे नैसर्गिक आहे, परंतु राग येण्याच्या प्रक्रियेमध्ये माणसाने स्वतः विवेकपूर्ण लक्ष घालून त्याचं समायोजन, त्याचं प्रतिबंध व त्याचं प्रबंधन, ज्यालाच आपण इंग्रजीमध्ये मॅनेजमेंट असं म्हणतो, ते करणं खूप गरजेचं आहे. हल्ली लहानपणापासून तर अतिशय वृद्ध माणसांपर्यंत बहुतांश सर्वांनाच प्रचंड मोठ्या प्रमाणात राग येतोय. त्यातून वेगवेगळ्या घटना घडताना आपल्याला समाजामध्ये दिसत आहेत. मनोसंतुलनच्या उपक्रमाच्या माध्यमातून या विषयावर येणाऱ्या काही काळामध्ये आपण सातत्याने चर्चा करणार व त्याचं नियोजन कसं करायचं याच्याबद्दल निश्चितच मी पुढच्या क्लिपबद्दल बोलेन. परंतु ह्या क्लिपमधून मला जो संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता की मानवी राग येणं अपरिहार्य घटना असली तरी मात्र त्याचं नियोजन करणं, त्याची तीव्रता मंदावणं हे मात्र संपूर्णपणे यशस्वीरित्या माणसांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे ह्या प्रक्रियेकडे सजगपणे बघणं, विवेकपूर्ण बघणे, लक्ष देऊन बघणं आज काळाची गरज आहे. Thank you so much one and all.